नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र घोरपडे. मी इथून आहे ना बोरचा पॉईंट द्यायला इथं आलेलो आहे.
नांदगाव तालुका,
तर नांदगावमध्ये कोणतं गाव आहे?
सोयगाव,
सोयगावमध्ये आलेलो आहे.
सोयगाव.
तर मित्रांनो, इकडं ह्या दादांना बोरचा पॉईंट आहे तिथं सांगितलं आता. त्या
लिंबाच्या
ते लिंबा झाडाच्या पलीकडं.
वरळी दिसते का तिथं ते गायांचं ते ठेवलेलं ते लिंबाच्या झाडाच्या अलीकडं, हा चाऱ्याजवळ.
चाराजवळ.
तर ते बघू शकता तुम्ही ते चाऱ्याजवळ. तर आपण तिथं जाऊ आणि तिथं बोरचा पॉईंट देणार आहे. तर हे लोकेशन पाहते घराचं.
घराचं लोकेशन.
हा, आणि ते इथून सांगितलेलं पॉईंट आहे. बरोबर दादा, तुमचं नाव गाव सांगा.
हो, माझं नाव ज्ञानेश्वर अशोक निकोले, गाव सोयगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
हा, तर आता आपण तिथं पॉईंट देणार दादा. तर त्या पॉईंटला जे पाणी लागेल त्याच्यात तुम्ही समाधान राहा बरं का, कारण याच्यात काय पॉईंट नाही दाखवत, तिथंच पॉईंट आहे फक्त.
हो, नक्कीच नक्कीच. बरं बरं, चालेल.
जे लागेल त्याच्यात समाधान राहा आणि तुम्ही तुम्हाला जे भेटन त्याच्यात समाधान राहा. म्हणजे काय होईल, तुम्ही इकडं तिकडं जर शोधित बसले ना कायम कायम दरवर्षी काही भेटत नसतं. तर पण तिथं आहे तेवढं करा आणि परमेश्वराला धन्यवाद द्या.
बरं बरं, चालेल.
चल
ओके.
या दादा, तुम्ही इकडून दिसा. दादा तुमच्या पाख्या पकडून देतो का?
बरं बरं, चालेल.
ही एक पाखी आहे.
त्या बाजूने.
मी अशी एक रेष ओढली. ही एक पाखी. परत मी पुढं चाललो हळूहळू. इथं काही नाही, इथं काही नाही, इथं काही इथं ही एक पाखी आहे. मी परत एक रेष अशी ओढली. इथं परत काही नाही. तीच पाखी क्रॉस मारून पुढं मी परत एक रेष ओढली इथं, परत पुढं चाललो, क्रॉस मारून. तर ही बा ही आणि बाकी एकच, ही बाकी एकच, ही एकच आणि हा जॉईंट आहे. जॉईंटला पलटी मारतात आहे, दोन्हीची ताकद भेटते. ही आणि ही बाकी एकच, ही बाकी एकच आणि हा जॉईंट, हा जॉईंट. ये इथं गावात ठेव. फिरायला सुरुवात कर. पाणी असेल तर डावीकड किंवा उजवीकड फिरायला सुरुवात कर. थांबू नको, थांबू नको. डावीकड फिरो, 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 फिरो. थांबव, थांबव, थांबव आणि उजवीकड फिरो, उजवीकड फिरो, फिरो, जोरात फिरो, फुल फिरो. थांबू नको, थांबू नको, फिरो, फुल फिरो, फुल फिरो. उतरू नका बरं का, फुल फिरो. थांबव आणि डावीकड फिरवून दाखव, डावीकड फिरवून दाखव. थांबव, थांबव आणि उजवीकडे एकदा फिरवून दाखव. उजवीकडे फिरव, जोरात फिरव, पण जोरात फिरव, फुल जोरात फिरव. थांबूच नको, फिरव जोरात. थांबूच नको, थांबू नको, थांबू नको, फिरव, फिरवीत राहा, जोरात फिरव, फिरव, येशूच्या नावात फिरव, जोरात फिरव, येशूच्या नावात, जोरात, जोरात, येशूच्या नावात, जोरात, जोरात फिरव, थांबूनच नाही, फिरव. बस बस बस, चालू आहे. पाणी असन, पाणी असन तर यांना डावीकड किंवा उजवीकड फिरायला सुरुवात कर. पाणी असन तर यांना डावीकड किंवा उजवीकड फिरायला सुरुवात कर. उजवीकड फिरव यांना, उजवीकड, उजवा हात यांचा, उजवा हात जे उभे आहे ना नारळावर त्यांच्या उजव्या हाताला पलीकडून फिरायला सुरुवात कर. तुम्ही वरती फक्त एक आधार द्यावर. उजवीकड फिरायला सुरुवात कर. चल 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 चल, हळूहळू हळूहळू हळूहळू, एकमेकाला धरून राहा फक्त. उजवीकडे फिरायला सुरुवात कर, थांबू नको. आणि थांबव, थांबव आणि डावीकडे फिरव. उतरू नका बरं का, हो उतरू नका. एकमेकाला बॅलन्स घ्या ना, अंतर ठेवा ना बरोबर, पडू नका ना. हां, आता थांबव आणि उजवीकडे फिरव. तू चल ना रे तिकडं, उजवीकडे फिरव. तू त्यांच्या तोंडापुढं राहायचं, ते तिकडं फिरते तिकडं. थांबव आणि डावीकडे फिरव, डावीकडे फिरव, डावीकडे, थांब थांब, डावीकडे फिरव, डावा हात त्यांचा, डावा हात. चल तू, ते जसे वर्किंग करते ना नारळावर जे उभे, तसं आपण फक्त आधार द्यायचा.
बांधे चालतं नाही.
हा बरोबर. आता आहे ना थांबव आणि उजवीकडे फुल फिरव, फुल फिरव. आता वरती दाबून धरा एकमेकाला. दादा तुम्ही दाबून धरा एकमेकाला आणि उजवीकडे फिरव. आता उजव्या हाताला फिरव यांच्या, उजव्या हाताला फिरव, फुल दाबा बरं का. उजव्या हाताला फिरव, उजवा हात, उजवा हात फिरव, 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 फिरव. आता थोडं ढिल्लं सोडा. उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव, थोडं ढिल्लं सोडा ना. हां, उजव्या हाताला फिरव. पाणी असेल तर उजव्या हाताला फिरव, येशूच्या नावात फिरव, फिरव, दाबून धरा, दाबून धरा. बरं जाऊ दे, बरं जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ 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 काय.
सेट कर.
तसं बरोबर आहे, डावीकडं उजवीकडं जसं ते बोलत होतं तसं त्या पद्धतीनं खालून नारळ फिरत होतं बरोबर मला पण.
नक्की फिरलं ना? खोटं नाटक आहे?
हो, नक्की. नाही, नक्की नक्की फिरलं.
हा, त्याच्यात बोल.
100% फिरलं.
हा, मी तर काही धरलं नाही. आम्ही तर मी माणूस पण मी पण हटकून मी हटकून लांब उभा राहिलो.
नाही, तुम्ही नाही धरलं, त्यांनी पण धरलं. म्हणजे मी स्वतःहून मी त्यांना पक्का पकडून धरत होतो, पण तरी जसं तुम्ही बोलत होते तसं नारळ वर्किंग करत होतो.
हा, पण जसं मी पॅक पकडायला लावलं होतं मी स्वतः, तर तरी तुम्हाला जाणवत होतं ना खाली वडीत होत.
हो हो हो, खाली मला फिरत होतो बरोबर आहे.
तर हे खरं आहे ना?
हो, नक्कीच.
चालेल, बघू जे लागन याच्यात समाधान राहा दादा, कारण काय नसतं जिंदगीत बोर मारू मारू लोक वैतागून जातात. पैसे दरवर्षी घालू नका, दरवर्षी ना बोर मारण्यात काय मजा नाही.
नाही, अद्याप तरी माझ्याकडे मी फक्त एकच बोर केलेला आहे तेवढा, आणि सध्या तो एक टाकीभर पाणी आणतो फक्त.
याच्यात जे कर हा हा तर ह्याच्यात जे भेटन त्याच्यात समाधान राहा, ठीक आहे ना?
हो.
चालेल. यांना उजवीकडे फिरव, पाणी असेल तर उजव्या हाताला फिरव त्यांच्या. चालू कर, थांबू नको, उतरू नका बरं का. थांबव थांबव थांबव, डाव्या हाताला फिरव, डाव्या हाताला फिरव, येशूच्या नावात डाव्या हाताला फिरव. थांबव थांबव, उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव, फिरव, थांबू नको, थांबव थांबव थांबव, उजव्या हाताला झाला, आता डाव्या हाताला फिरून दाखव. थांबव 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 थांबव, उजव्या हाताला जोरात फिरव, फुल जोरात फिरव, थांबायचं नाही तुला, उजव्या हाताला फिरून दाखवायचं. शेंडी दाबू नका बरं का, चालू राहू द्या, इकडून बाहेर द्या. फुल फिरव, फुल, थांबू नको, फुल फिरव, जोरात फिरव, जोरात, वेग अजून वाढव, फुल फिरव. शेंडी दाबून राहिली दादा, आवाज येतो शेंडी. फुल फिरव, फुल फिरव, फुल फिरव, फुल फिरव, थांबू नको, थांबू नको, फुल फिरव, थांबव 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 थांबव. डावीकडे फिरून दाखव एकदा, डावीकडे फिरून दाखव, बास. आणि आता उजवीकडे एकदा फिरून दाखव, उजव्या हाताला फिरव, त्यांच्या जे बसले नारळ त्यांच्या उजव्या हाताला, बस. उतर उतरा दादा, त्याच्यात बोला. अहो दादा, आडवा पकडायचा होता,
आडवा पण केलेला आहे मी, दोन्ही पण केलेले.
ते जसं बोललेलं आहे तसं हे नारळ बिंगलेलं आहे.
आडवाच दादा. दादा, जे झालं तुम्ही स्वतः अनुभव घेतला, तुम्हाला काय जाणवत?
हो.
जाऊन बोला, ते आवाज येणार नाही त्यांचा.
नाही, ते जसं जसं बोलले ना तसं तसं नारळ बिंगलं. यात वैयक्तिक आमचा काहीच संपर्क नाही त्यात नारळाचा आणि त्यांचा आमचा आला.
<laughs> जे मी बोलत होतो तसं होत होतं का दादा तुम्हाला?
ते जसे बोलले ते तसंच. हां हां.
नक्की होत होतं ना?
हो, नक्की. नाही नाही, काही नाही.
खोटं नाटकही नाही ना? आता जे भेटन ना याच्यात समाधान राहा, नाही का?
हो हो.
करतो आता हे एकदाच करा, याच्यानंतर तुम्ही मला परत जरी इथं बोलवलं तर आपण पॉईंट देत नसतो.
हां हां. हां हां.
हा, याला जे असन ते अनुभव घेत राहायचं, याच वाढ राहते, याच्यातच बरकत असते. चालेल, धन्यवाद.
ठीक आहे.
हा, बोला ना. हॅलो, हा, बोला ना म्हणलं. हा, काय म्हणता?